पाटील यांचा संवाद दौरा आज बीड जिल्ह्यामध्ये होता बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून जरांगे पाटलांच्या दौऱ्यात सुरुवात झाली पिंपळवंडी या ठिकाणी जरांगे पाटलांनी संवाद दौऱ्यातील सभा घेतली आहे यावेळी बोलताना जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये सडवले आणि कार्यकर्त्यांच्या हातून हल्ला देखील केला माझी मान जरी कापली तरी मी मराठ्यांशी गद्दारी करू शकणार नाही दहा टक्के आरक्षण मी घेणार नाही तर ओबीसीतूनच घेणार आता मागे हटू शकणार नाही असे म्हटले आहे आव्हाडी तुमच्या समोर प्रयत्न कधी त्यांनी तेवढा केलं आता दुसरा डावटाकला आपल्या बोरगरीब मराठी आंदोलन केले त्या गोरगरीबरोबर केसेस टाकायला सुरुवात रास्त रोप केला साखळी उपोषण केले कोणी ते लावल्या काही केल्या ते पुढे दाखल खोटे तुम्हाला सांगतो राजकारण्यासाठी आणि दमनांसाठी आपण पुणे तांदूळ घेतलेले आपण काय खुलं केले नाही ते खोटे कोणी भोव्या पुढे देऊ नका पण आता महागर कोणाला आरक्षण घेतल्याशिवाय मुद्दाम करायला लागले भेटेत का बघायला आपण जर नाही दिलं त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला माझा या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठ्यांना ओढी आरक्षण दिल्याशिवाय एक हिंच सुद्धा मी मला वाटत नाही मेळ करा यांच्या कोणा किती दमे आता बघायचा आहे मला चांगला आमचं चाललं होतं दोघांचं यांना गरज नाही यावले

त्याच्या काही गेल्या का दहशतवादी पीठाने प्रशिक्षण घ्यायला उद्या सकाळी येताना त्याला हुल करा म्हणजे अरे काय पंकाजित पक्ष आता असा लागली का नाही गाय लांब नाही ते मला ते कळत काय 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 आता ते बोलणं काढाय चालू केली पोलीस काढते मी एका अधिकाऱ्याला विचारलं ते बोलणं काढताय ते म्हणजे बोलून आधी आणि पोलिसांना काय बोलते होणार का बोलता आहे खरं त्यांचं काय दोष नाही त्यांना काय दोष ठेवणार एका विचारलं बोललं काढताय ते म्हणजे ओढलं मग जरशी वर्ष म्हणून वर लग सर कोण बघाव कोणी वर गेलो त्यांना विचारलं काय कारण ते म्हणजे पाटील ओढ नच मग आणखीन वर्ष कमिशनरला फोन लावला म्हणलं साहेब ते बोर्ड पण करायला चालू आहे ते म्हणजे पाठील वरून ठेवलं म्हणून आणखीन वर्षाव वर्षात ढेडा पडतच नाही कारण मी याच्या मागत लागलो हात कारण त्यांनी माझ्या मराठीला वर पंचाहत्तर वर्ष ते वर्ग केलं त्यामुळे परत फेड्यांना करणंच नाही पुरा खेळत मात्र गेलो तिथून आलेश मराठ्यांचं काही असलं तरी का घोटे गोटे दाखवता त्यांना गुंतवा आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं त्यांनी नाही का ते आपल्या खेळ्यात असतं बघा जे गुरु जन्म ते पाचव्या दिवशी नाव घेते पाचवी बरोबर आहे पाचव्या दिवशी नाव घेते मला आपण आता त्या आत्या त्याची कानं फुकिली आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आताच्या भूमिकेत पोलिसांच्या गाणं फुकी दिली आणि मला आठ काम मराम साम्राज्यानं मला पक्ष दिसेनेटला आतापर्यंत सगळ्या शेळ्यांच्या आधी काही धावून पाहिलेले हे काही वर्ष सगळ्यात जास्त मराठा दुस्मान आरक्षणाबद्दल शिंदे साहेब आहेत देतील तेच देतील मी हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा ठेवून त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस आम्हाला बोलले ते कपडे मध्ये होता याला बोलले त्याला बोलले द्याना मला आरक्षण आणि कसा बोलू तुम्हाला आमचा हक्काचा आहे ते द्याना तुमचे मनाची दुसरी थोडी